नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपात भाजप हा मोठा भाऊ असणार आहे हे काही नवीन सांगण्याची गरज नाहीये. भाजपकडे 105 आमदारांचं संख्याबळ असल्यानं महायुतीच्या जागा वाटपात भाजप हा देणाऱ्याच्या भूमिकेत, तर शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी हा पक्ष मागणाऱ्यांच्या भूमिकेत बघायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीतील भाजपला अनेक ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यास विलंब झालाय. त्याचा थेट फटका त्यांना निवडणुकीमध्ये बसला होता. आता विधानसभेत सुद्धा हाच कित्ता पुन्हा गिरवला जाऊ शकतो किंवा जाऊ नये यासाठी खुद्द केंद्रीय मंत्री अमित शहा यांनीच महायुतीच्या नेत्यांना बोलावून त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. पुढील 10 ते 15 दिवसात महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर होईल, त्याचा ढासा ठरला पाहिजे अशी सुद्धा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची अपेक्षा आहे. यासाठी भाजपच्या वरिष्ठांकडून उपमुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यावर दबाव टाकला जातोय. विधानसभा निवडणुकीत भाजप 150 पेक्षा अधिक जागा लढवणार असून अजित पवार गटाला 60 आणि एकनाथ शिंदे गटाला 70 जागा मिळणार असल्याची शक्यता जाहीर आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याकडील विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या गटाला सोडल्या जातील, मात्र काही जागा यास अपवाद ठरतील. लोकसभा निवडणुकीत महायुतीत जागा वाटपाचा प्रचंड गोंधळ उडाला होता, त्याचा फटका महायुतीला बसला होता. यावेळी मात्र कोणताही गाजावाजा न करता गुप्तपणे महायुतीच्या शीर्षक नेत्यांची किंवा जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या जागा वाटपाची चर्चा केली जाणार आहे, तिथली माहिती जाणून घेतली जाणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक एकटे जाऊन केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन विधानसभा जागा वाटपाची चर्चा केली. 2019च्या विधानसभा निवडणूक निकालानंतर शिवसेनेबाबतचा कटू अनुभव भाजपला आलेला आहे. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपात अत्यंत सावध असलेल्या भाजपनं 150 पेक्षा जास्त जागा लढवणार असल्यानं अजित पवार गटाला 60 तर शिंदे गटाला 70 जागांवरती समाधान मानावं लागेल हे स्पष्टपणे. भाजपनं 2019च्या विधानसभा निवडणुकीत 105 जागा जिंकल्या होत्या. तसेच 10 अपक्ष आमदार भाजपसोबत आहेत. त्यामुळे आता विद्यमान आमदारांच्या सर्व जागा या भाजपकडेच असणार आहे. म्हणजे भाजपच्या ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी भाजपचेच उमेदवार असतील. शिवाय याआधी जिंकलेल्या 35 पेक्षा जास्त जागाही यावेळी लढवण्याचा भाजपचा निर्धार आहे. या 35 जागा महायुतीला सध्या म्हणजे महायुती शिंदे गट आणि अजित पवार गट यापैकी कुणाकडे जाणार हे अजून स्पष्ट नाही. मात्र या 35 जागांवरून वाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा भाजपच्या नेत्यांनी त्यांना विधानसभेच्या जागा देण्याचा शब्द दिला होता, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये आता सगळेच गणित बदललेलं आहे. अजित पवार गटाला केवळ एक जागा जिंकता आलेली आहे लोकसभेत, त्यामुळे त्यांना जास्त जागा जिंकून जोखीम उठविण्यासाठी भाजप तुर्तास तरी तयार नाहीये. अजित पवार गटाच्या वाट्याला 60च्या जवळपास जागा येतील, यात त्यांच्यासोबत आलेले विद्यमान आमदार आणि काही अपक्ष आमदारही आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे यांनी 100 जागांची मागणी केली होती, पण त्यांच्या वाट्याला 70च्या आसपास जागा येतील असं स्पष्टपणे सांगितलं जात आहे. शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या जागांचे गणित भाजपच्या नेत्यांपुढे मांडले, पण यातील बहुतांश जागा ज्या आहेत त्याचं गणित कसं बसणार हा प्रश्न आहे. तसेच संपूर्ण 100 जागांवरती शिंदे यांच्याकडे उमेदवार नाहीत, त्यामुळे केवळ 70 जागांची लक्ष्मण रेखा भाजपनं त्यांच्यासाठी आखली.
आता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर तीन कॉमन आव्हानं असणार आहेत, ती समजून घेऊयात. त्यातील पहिलं आव्हान असेल ते म्हणजे बंडोबांना रोखण्याचं, कारण आताच युती आणि आघाडीकडून उमेदवारांची घोषणा झाली आहे, तर विधानसभा मतदारसंघ निहाय बंडखोरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेषतः भाजपकडून या संदर्भात काळजी घेतली जाते. प्रेस नोट काढून उमेदवारी जाहीर करण्यापेक्षा नवरात्र उत्सवात भाजपकडून आपापल्या उमेदवारांना किंवा विद्यमान आमदारांना सूचक असा संदेश देऊन कामाला लावलं जाणार आहे. दुसरं आव्हान ठरेल ते म्हणजे पाडापाडीच्या राजकारणापासून युती आणि आघाडीला वाचवणं. महायुतीसह महाविकास आघाडीतही ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला जवळपास निश्चित आहे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करायला भाग पाडलं होतं, परंतु काँग्रेस आणि शरद पवार यांनी यास साफ नकार देत निवडणुकीच्या निकालानंतरच मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा होणार हे ठरवणार असल्याचं सुनावलं होतं. महायुतीत देखील अशीच काहीशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीत स्पर्धा लागू नये, यातून उमेदवारांच्या पाडापाडीचा खेळ सुरू होऊ शकतो. तिसरा मुद्दा, महाविकास आघाडी व महायुतीत इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारावर उमेदवारीचे वाटप केले जाणार आहे. जिंकून येण्याची क्षमता या एकाच निकषावर उमेदवार ठरवला जाईल, परंतु यामुळे युती आणि आघाडीवरती वाद होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी युती व आघाडीचे उमेदवार फार कमी फरकाने पराभूत झालेत त्या ठिकाणी पेच निर्माण होऊ शकतो. अशा वेळी अपक्ष उमेदवारी करून त्याचा फटका युती आणि आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना बसू शकतो. तर या काही महत्त्वाच्या सिलेक्टिव्ह मुद्दे आहेत ज्याचा परिणाम महायुतीवरती होऊ शकतो. सध्याच्या घडीला जर बघितलं तर अजित पवार 60, एकनाथ शिंदे गट 70 आणि भाजप 150 जागांवर लढण्याची तयारी करते. आत्ताचा जरी हा एक प्रायमरी स्टेजवरती किंवा टेम्पररी फॉर्म्युला जरी ठरलेला असला तरी सुद्धा पुढे जाऊन नेमकं अजित पवार या जागांवर समाधान मानताय का हे पाहण्यासारखं आहे. कारण अजित पवारांना पक्षात घेण्याआधी 90 जागांचा शब्द फडणवीसांकडून गेलाय. भुजबळांनी सांगितले लोकसभेला झालं ते आता चालणार नाही, आपण 90 जागांवर अडून राहायचं. त्यामुळे अजित पवार महायुतीतून बाहेर पडतात की पक्षात राहतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.